साहेब, तुम्हालाही मुली आहेत ना, मग आम्हाला न्याय द्या. तुमच्या मुली गरिबाला द्या, पण श्रीमंतांच्या नादी लागू नका. एका हताश बापाने फोडलेला हंबरडा पाहून उपस्थित पोलिसांचेही डोळे पाणवले. सासरच्या दारातच मुलीचा अंत्यविधी करण्याचा अट्टहास, दोन गट आमनेसामने आणि अखेर मध्यरात्री झालेली मोठी अटक. पंकजा मुंडे यांच्या पीएच्या पत्नीच्या मृत्यूनंतर अंत्यसंस्कारावेळी नेमकं काय घडलं, जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. राज्याच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे यांच्या मृत्यूने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. मुंबईतील वरळी येथे गौरी यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र हे प्रकरण तिथेच थांबलं नाही, तर त्याचे लोण आता थेट अहिल्यानगर अहमदनगर जिल्ह्यातील मोहोज देवढे या मूळ गावात पोहोचले आहे. सोमवारी डॉक्टर गौरी यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यासाठी गाव जमा झाले होते, पण तिथे एक वेगळेच नाट्य पाहायला मिळाले. गौरी यांच्या माहेरच्या मंडळींचा आणि नातेवाईकांचा राग अनावर झाला होता. सासरच्या लोकांकडून झालेला छळ आणि मुलीचा संशयास्पद मृत्यू यामुळे संतप्त झालेल्या नातेवाईकांनी एकच भूमिका घेतली की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही. इतकेच नव्हे तर गौरीवर अनंत गर्जे यांच्या घरासमोरच अग्निसंस्कार करण्यात यावेत असा आग्रह तिच्या नातेवाईकांनी धरला. यावरच गर्जे आणि पालवे कुटुंबियांमध्ये जोरदार बाचाबाची झाली आणि तणाव निर्माण झाला. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे पाहून पोलिसांना मध्यस्थी करावी लागली आणि अखेर अनंत गर्जे यांच्या घराशेजारीच डॉक्टर गौरी यांच्या पार्थिवाला अग्नी देण्यात आला. या अंत्यविधीच्या वेळी अत्यंत हृदयद्रावक प्रसंग सर्वांनी अनुभवला. गौरीचे वडील मुलीच्या चितेसमोर धाय मोकलून रडत होते. तिथे उपस्थित असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांसमोर हात जोडून त्यांनी एकच विनंती केली, साहेब, तुम्हालाही मुली असतील, आम्हाला न्याय मिळवून द्या. यावेळी त्यांनी इतर पालकांनाही एक कळकळीची विनंती केली की आपल्या मुली गरिबाला द्या, पण श्रीमंतांच्या नादी लागू नका, श्रीमंतीच्या भपक्यावर जाऊ नका, नाहीतर माझ्यासारखी वेळ येईल. एका बापाचे हे शब्द ऐकून उपस्थितांची मने हेलावली. सुरुवातीला गौरीच्या वडिलांना आणि नातेवाईकांना अनंत गर्जेला अटक झाल्याची माहिती नव्हती, म्हणून त्यांनी अंत्यसंस्कार रोखून धरले होते. मात्र पोलिसांनी त्यांना अनंत गर्जेला बेड्या ठोकल्याचं सांगितलं आणि त्यानंतरच अंत्यविधी पार पडला. सध्या गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त असून तणावपूर्ण शांतता आहे. तर दुसरीकडे मुंबईतही वेगाने घडामोडी घडल्या आहेत. वरळी पोलिसांनी रविवारी रात्री 1 वाजता कारवाई करत अनंत गर्जे याला अटक केली आहे. केवळ अनंतच नाही तर त्याच्या भावावर आणि बहिणीवरही गौरीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक केल्यानंतर अनंत गर्जे याला न्यायालयात हजर केले जाणार असून त्याची रवानगी पोलीस कोठडीत होण्याची शक्यता आहे.
तपासाची चक्र वेगाने फिरले असून काही वेळापूर्वीच पोलिसांचे एक खास पथक, ज्यात डॉक्टर आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांचा समावेश आहे, ते अनंत गर्जेच्या वरळीतील घरी दाखल झाले आहे. घराची कसून झडती घेतली जात असून तिथे पोलिसांना काही महत्त्वाचे पुरावे, डायरी किंवा इतर काही आक्षेपार्ह गोष्टी सापडतात का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. वरळीतील फ्लॅट ते अहिल्यानगरमधील गाव या हाय प्रोफाईल केसमध्ये आता पोलीस नक्की काय शोधून काढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, एका बापाने मांडलेली ही व्यथा आणि श्रीमंतीच्या भपक्यापायी होणारे हे नुकसान याबद्दल तुमचं काय मत आहे? हुंडा, श्रीमंती आणि प्रतिष्ठेपायी मुलींचे बळी जाणे कधी थांबणार? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की मांडा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गौरीला न्याय मिळण्यास मदत होईल.